सर्वांनी दिवाळीच्या शॉपिंगला सुरुवात केली. मग मी का मागे राहू, मी पण आज जाणार होते दिवाळीची शॉपिंग करायला. पण त्याच्या आधी ना बघा, माझ्या भावाचा आहे बड्डे, तर त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्याच्यानंतर आता दुकानात पोहोचलो आणि मी साड्या वगैरे बघते. तर मस्त अशी साडी मी घेतलेली आहे. कोणती घेतली तुम्हाला पुढे व्हिडिओ दिसेलच. त्याच्यानंतर घरी आलो आणि बघा आता लाडूसाठी पण सायकल आणलेली होती आणि काय काय कपडे घेतले तुम्हाला दाखवते लगेच मी. तर मी आहे ना लाडूसाठी बघा आम्ही मस्त असा ड्रेस घेतलेला आहे. तर मस्त दिवाळीची शॉपिंग झाली, सर्वांसाठीच कपडे घेतले, पण मिस्टर राहूनच गेले होते, कारण खूप लेट झाले होते, रात्रीचे 10, 10:30 झाले होते. त्याच्यामुळे मग आम्ही पटपट तिघां चौघांसाठीच शॉपिंग केली. मिस्टरांना म्हटलं नंतर घेऊ आता तुम्हाला. तर साडी बघा ही मस्त मी घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर रिधी सिद्धीला जीन्स आणि टॉप पाहिजे होते, तर ते पण घेतले. तर मस्त असे जीन्स टॉप भेटलेले आम्हाला आणि एक कलर पण छान भेटलेला आहे, व्हाईट आणि एकीचा लाईट पिंक आहे. तर इंग्लिश कलर घेतलेले सर्व. नंतर प्लाझो पण घेतल्या. चला भेटू पुढच्या व्हिडिओत, बाय.